भारतीय जैन संघटना जिल्हा शाखेतर्फे मनुदेवी फाउंडेशन संचलित मुलामुलींचे निवासी विद्यालय, काकुमाय बहुउद्देशीय अपंग सेवा संस्था, मतिमंद मुलांची शाळा येथे जीवनावश्यक वस्तू, किराणा व इतर खाद्यपदार्थ वस्तूंचे वाटप करण्यात आले. मूकबधीर व मतिमंद मुला मुलींच्या अंगी असणाऱ्या सुप्त कला गुणांना वाव मिळावा, त्यांच्या बौद्धिक विकासाला चालना मिळावी या हेतूने त्यांच्यासाठी चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेतील पहिले पाच स्पर्धक अनुक्रमे पूनम पाडवी, पूजा पाडवी, तेजस गावित, सोहम गावित, पिंकी वळवी यांना LCD पाटी पारितोषिक म्हणून देण्यात आले. भारतीय जैन संघटनेने मूकबधीर व मतिमंद मुलामुलींबद्दल दाखवलेल्या या स्नेहभाव व आपुलकीमुळे मुले आणि मुली, संस्थेचे पदाधिकारी, कर्मचारी भारावले. भारतीय जैन संघटनेचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट अल्पेश जैन यांनी या प्रसंगी संघटनेच्या उद्देश, भूमिका व राबवलेले विविध उपक्रमांचं सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमात चेतन शर्मा, कुशल जैन, चेतन धणका, काळूसिंग पाडवी, प्रेम पाडवी, संस्थेचे मुख्याध्यापक विनोद चौधरी, विषय शिक्षक अरुण शिंदे, गौरव वसईकर, जागृती मॅडम, फुलाबाई, सचिन चौधरी, भास्कर कुवर, मुख्याध्यापक ज्ञानेश्वर कोळी यांच्यासह इतर कर्मचारी उपस्थित होते. MDTV न्यूजसाठी प्रतिनिधी महेंद्र सूर्यवंशी.